सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी, जय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची साक्ष देणारे बारा किल्ले आता जागतिक पातळीवर गौरविले गेले आहेत. युनेस्कोनं या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून दर्जा दिला आहे. हा निर्णय महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी गौरवाचा क्षण ठरला आहे. या ऐतिहासिक घोषणेच्या पार्श्वभूमीवर आज कोपरगाव तालुक्याच्या भाजपा माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येऊन नागरिकांना लाडूचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरणात ऊर्जा संचारली होती. जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या या यादीत महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे अकरा किल्ले आणि तमिळनाडूतील जिंजी या एका किल्ल्याचा समावेश आहे. जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाल्याने या किल्ल्यांचे संवर्धन आणि जतन यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळेल. युनेस्कोच्या मार्गदर्शक तत्वांनुसार या किल्ल्यांचं संरक्षण आणि देखभाल यासाठी विशेष निधी उपलब्ध होईल. हा दर्जा मिळाल्याने देशविदेशातील पर्यटकांचा ओघ वाढेल, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. छत्रपती शिवरायांचे किल्ले आधीच ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी लोकप्रिय आहेत आणि आता जागतिक स्तरावर त्यांची ओळख वाढण्यास मदत मिळणार. हा निर्णय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला जागतिक स्तरावर मिळालेली मान्यता असून महाराष्ट्राच्या वैभवशाली परंपरेचा गौरव जागतिक पातळीवर अधोरेखित झाला आहे. या जल्लोष प्रसंगी कोपरगाव भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
यादीमध्ये, सर्वेमध्ये जागतिक वारसा म्हणून शिवरायांचे बारा किल्ले या- यांची नोंद झालेली आहे. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी कोपरगावच्या वतीने हा जल्लोष केलेला आहे. शिवरायांची कीर्ती ही साता समुद्रा प- पलीकडे महानच होती, पण आज ती देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फ- फडणवीस, त्याच्यानंतर आ- आशिषजी शेलार यांच्यामुळे ती अधिकृत झालेली आहे. जागतिक वारसा म्हणून शिवरायांच्या बारा किल्ल्यांची जगामध्ये नोंद झालेली आहे. त्यामुळे भविष्यात शिवरायांच्या किल्ल्यांसाठी भरीव अशी जगातून मदत होईल, जगातून पर्यटक येतील. ही दुर्गप्रेमींसाठी, शिवप्रेमींसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळेच हा कोपरगावच्या वतीने हा जल्लोष करण्यात आलेला आहे.
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन ही हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि शिवाजी महाराजांचं नाव संपूर्ण जगामध्ये ज्ञात असताना या ठिकाणी युनेस्कोने आपले बारा गड किल्ले शिवाजी महाराजांचे या ठिकाणी जागतिक पातळीवर त्यांचे दखल घेऊन त्यांचे त्यामध्ये सामील केले आणि खऱ्या अर्थाने बारा गड किल्ल्यामुळे आजही संपूर्ण महाराष्ट्राचं जगामध्ये नाव होईल. महाराष्ट्र जर म्हणलं तर संपूर्ण जगामध्ये शिवाजी महाराजांमुळे प्रसिद्ध होतात, पण गड किल्ल्यामुळे नवीन पिढीला आणखीन तो या ठिकाणी प्रसिद्धीला येईल आणि संपूर्ण जगामध्ये महाराष्ट्राचा नावलौकिक छत्रपती शिवाजी महाराजांमुळे या ठिकाणी होईल. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या अथक प्रयत्नामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी या प्रयत्नांना यश आलं आणि शिवाजी महाराजांचं नावलौकिक संपूर्ण जगामध्ये नवीन पिढीला सुद्धा माहीत होईल हे यातून सिद्ध झालेलं आहे.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज science Gautam and संजीवनी commerce college, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.